मंत्री अमित शहा यांचा दौरा उद्या होतोय आणि कशा पद्धतीनं सगळे कार्यक्रम असणार आहे आणि कशी सगळी तयारी सुरू आहे?
अतिशय आमच्या दृष्टीने ही भाग्याची गोष्ट आणि हा ऐतिहासिक क्षण म्हटलं पाहिजे की आशिया खंडातील पहिल्या सहकारी साखर कारखान्याच्या नवीन प्रकल्पाचा शुभारंभ आपल्या देशाचे पहिले सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांच्या हस्ते होतो आहे. साधारण दहा हजार टन क्षमतेचा हा प्रकल्प आहे. आणि त्याचबरोबर दुसरा आमच्या दृष्टीने एक भावनिक क्षण आहे की या सहकारी चळवळीचे जनक आमचे आजोबा स्वर्गीय पद्मश्री विखे पाटील आणि महाराष्ट्राच्या किंवा किंबहुना देशाच्या ग्रामीण विकास असेल, शिक्षण असेल, जलव्यवस्थापन असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी अतुलनीय असं काम केलं ते पद्मभूषण स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आमचे वडील, या दोन्ही व्यक्तींचा पूर्णाकृती पुतळे आमच्या गावकऱ्यांनी जे उभे केलेले आहे त्याचा पुतळ्याचं लोकार्पण माननीय अमितभाईंच्या शुभास्ते होणार आहे. आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी मग एक जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अमित शहांच्या बरोबरच राज्याचं सगळं मंत्रिमंडळच इथे असणार आहे.
कोणाकोण
आजच अनेक मंत्री येत आहेत, तर नुकसानी महाराष्ट्रामध्ये मोठी नुकसान झालेलं आहे, त्यांना मदतीच्या संदर्भात काही चर्चा होणार आहे का या सगळ्या दौऱ्यात?
आणि आता स्वतः माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, काही मंत्री येणार आहेत. आता स्वाभाविक राज्याच्या प्रश्नाची चर्चा त्यांच्याशी होण्याची शक्यता आहे, म्हणजे तो विषय माझ्याकडे नाही आहे, परंतु मला वाटतं माननीय मुख्यमंत्री यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की सरकारने या विषयामध्ये अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणार आमचं सरकार आहे आणि त्यासाठी लवकरच काही मदतीच्या घोषणा राज्य सरकार करील हे स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेलं आहे. तरी मला वाटतं आजच्या दौऱ्याच्या निमित्तानं ती चर्चा होऊ शकते असं माझं मत आहे.
अमित शहा गृह सहकार मंत्री झाल्यानंतर सहकार क्षेत्रात काय बदल मोठे झाले आणि काय परिणाम त्याचा आज दिसतो?
नाही, आपल्याला कल्पना असेल की पहिल्यांदा आयकर जो आपल्या सहकारी कारखान्यांच्या करता एक मोठा प्रश्न होता, साधारण पंधरा हजार कोटी रुपये माफ झाले आणि कारखान्यांचा एक मोठा जो भार होता आलेला तो त्या निमित्तानं कमी झाला. एक मोठी मोठा सुटकेचा मला वाटतं सुटका कारखाना त्यातून मिळाली, नंबर एक. आणि अतिरिक्त भाव जर उभा द्यायचा असेल उद्याच्या काळामध्ये तो टॅक्सेबल होणार नाही असा एक तो निर्णय झाला आहे. त्याचबरोबरीनं आज महाराष्ट्रातील जवळजवळ साठ सत्तर कारखान्यांच्या दृष्टीने, सहकारी कारखान्यांच्या दृष्टीने आपली आर्थिक अडचण होती, म्हणून एन सी डी सीच्या माध्यम माध्यमातून मोठ्या प्रमाणात राज्य सरकारच्या कडून त्याचं कर्ज वितरण करण्यात आलं. कारखान्यांना मला वाटतं मोठ्या प्रमाणात मदत त्या निमित्तानं झाली. परंतु सहकारी कारखाने जर वगळता आजच्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आपण साजरा करतो, त्यानिमित्तानं देशातील विशेष करून ज्या पॅक्स आहेत, म्हणजे प्राथमिक सहकारी संस्था आहेत, यांना फार मोठा बदलाव त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये, त्यांच्या नियमामध्ये त्यांनी केलेला आहे. निव्वळ फक्त लोन फाळके करायचे आणि कर्ज घ्यायचं यापेक्षाही दीडशे प्रकारचे व्यवसाय आमची प्राथमिक सोसायटी करू शकते, एवढा मोठा बदल त्यातून आलेला आहे. त्याचबरोबर मग आता नागरी बँकांना काही मदत होते. उदाहरणार्थ जी काही भांडवलाची अट होती ती शिथिल करून ऑनलाईन बँकिंग, अधिकाधिक ऑनलाईन बँकेला बँका गेल्या पाहिजे. राष्ट्रीयकृत बँका किंवा मोठ्या बँकाची स्पर्धा छोट्या अर्बन बँकांना करता आली पाहिजे. असे अनेक विषय मला वाटतं त्यांच्या पुढाकाराने आज भारत सरकारच्या स्तरावर निर्णय होत आहेत. त्यातून सहकार चळवळीच्या बाबतीमध्ये अधिक विश्वास जनमानसामध्ये निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे, आम्हाला मला असं व्यक्त वाटतं की निश्चितपणे त्याला यश मिळेल.
बाळासाहेब, यापूर्वी नाही नाही एक मिनिट, यापूर्वी सुद्धा अनेक सहकारी साखर कारखान्यांना अनेक सरकारांनी मदत केली, तरी सुद्धा जवळपास शंभर सहकारी कारखाने आज बंद पडलेले आहेत.
मनोज जरांगे पाटलांनी
खाजगी तत्वावर अनेक कारखाने सुरू झाले. काय बदल झालाय असं तुम्हाला वाटतंय पूर्वीच्या सरकारमध्ये आजच्या या सरकारच्या सहकार मंत्र्यांच्या?
नाही, असं आहे की सहकारी कारखानदारीचे अनेक कारणं होते, आजारी पडण्याचे, बंद पडण्याचे, त्या भागातल्या दुष्काळाची स्थिती आहे, ऊस उपलब्ध नाही आहे, किंवा मग काही निर्णय राजकीय झाले होते कारखाने देताना. परंतु दुर्दैवानं त्या काळामध्ये सरकार म्हणून जी मदत व्हायला पाहिजे, बहुतांश तर राज्य सहकारी बँकेचा आपण विचार केला, आता राज्य सहकारी बँक मोठ्या प्रमाणात आम्हाला एवढा नफा झाला म्हणून जाहीर करते, परंतु छोट्या छोट्या जे काही कर्जाच्या मरून अनेक कारखान्यांना राज्य बँकेने कर्ज नाकारले. म्हणजे एक सहकारी राज्य सहकारी बँक कारखान्यांची एक संजीवनी ठरायला पाहिजे होती, तर बऱ्याच कारखान्यांना बंद पाडण्यामध्ये राज्य सहकारी बँकेचा मोठा सहभाग राहिला आहे, ते काही नाकारता येत नाही. पूर्वी होता, पूर्वी तर ते राज्याचे राजकारणासाठी राजकीय निर्णय व्हायचे. मग पूर्वी राज्य सहकारी बँकेला पर्याय बँक काढली होती. मला वाटतं ते आपले हिंगोलीचे, त्यांचं नाव विसरून मी माझ्या लक्षात नाही, नाही त्यांनी काढली होती. पण शेवटी पर्याय बँक होऊच द्यायची नाही महाराष्ट्रामध्ये, असा एक आंतरराज्याचा प्रयत्न होता. दुर्दैवानं त्याला यश मिळालं नाही. सहकारी चळवळ आपली बटीक राहिली पाहिजे अशा पद्धतीचा या सहकारी चळवळीच्या कारखानदारीला वापरण्याचा प्रयत्न झाला. आम्ही आता व्ही एस आयला एवढे पैसे दिले, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट काय सहकारी कारखान्याच्या पुनर्जीवनाकरता नूतनीकरणासाठी काय मदत झाली? काय झाली नाही. राज्य सहकारी बँकेची काय मदत झाली? काही प्रमाणात झाली असेल, परंतु जी दायित्व त्यांच्यावर होतं ते त्यांनी निभावलं नाही. आजही मला फार तर राज्य सहकारी बँकेतून काम होताना दिसत नाही, काही लोक माझ्याशी सहमत होणार नाही. आणि म्हणून राज्य सरकार म्हणून जी फक्त भूमिका सरकारने घ्यावी, सरकार घेणारच आहे, परंतु ज्यांच्यावर ते दायित्व होतं, आता अनेक जिल्हा बँका बंद पड म्हणजे सेक्शन इलेव्हन खाली काम करतायत, त्यांच्या जिल्ह्यामध्ये असणारे सहकारी कारखान्यांना कर्ज पुरवठा होत नाही. मला वाटतं एक व्यापक विचार व्हायला पाहिजे होता की सहकारी कारखाने जे कवडीमोल किमतीनं मागच्या काळामध्ये खाजगी लोकांना विकले गेले, सहकार चळवळ संपवली, त्याच्याबद्दल आज आमचे जाणते राजे बोलत नाही, गप्प आहेत. आमच्या जिल्ह्यातली मुळा प्रवरा सहकारी सोसायटी जी गेली ही कशामुळे गेली? हा केवळ राजकीय विखेंच्या विरोधात राजकीय निर्णय करण्याचीच भूमिका होती आमच्या जाणत्या राजाची. दुर्दैवानं त्यावेळीसुद्धा त्यांनी काही भूमिका घेतली नाही, त्यांना सहकार चळवळीबद्दल एवढी आस होती. तर मी स्वतः खाजगी सहकारी कारखाने खाजगी करण्यापेक्षा ते सहकारी भाडेतत्वावर चालवायला दिले पाहिजे अशी भूमिका घेतली आणि तो पहिला निर्णय आपण गणेशचा घेतला. राजकारण चालू असतं, कोण येणार कोण जाणार, पराभव होतो, हे मिळतो, हा विषय महत्त्वाचा नाही आहे. पण सहकार चळवळ टिकली पाहिजे. खाजगी करण्यापेक्षा सहकारी भाडेतत्वावर कारखाने देऊन त्यांना कसं आपल्याला पुनर्वसन करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न होण्याची गरज आहे. मला वाटतं आमच्या या सरकारच्या काळामध्ये तो दृष्टिकोन आपण घेतला.